हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं अगदी मनापासून पूजाच्या दुनियेमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. आम्ही पण खूप छान आहोत. आणि हा आधी केलेला शूट आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे एक महिन्यापूर्वी हे शूट करून ठेवलेलं होतं. थोडं थोडं शूट केलेलं आहे. म्हणलं ते डिलीट केल्यापेक्षा ते टाकून द्यायला, व्हिडिओ बनवून टाकून द्यायलाच परवडेल, त्यासाठी मी ते टाकत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आम्ही एक दिवस झाडं लावलेली आहेत. म्हणजे हे जे झाडं आहेत ना, हे घरून माझ्या आईने आणले होते, तर गावाकडून आणले होते. तिच्या दारात भरपूर झाडं आहेत, भरपूर म्हणजे तुम्हाला असं कुठलंच झाड नाही की ती तिच्या दारात नाही आहे. तर एक दिवस मी गावाला गेले तर तुम्हाला तिच्याही घर वगैरे दाखवेल आणि तिच्या दारातले झाडं वगैरे तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर इथे बघू शकता तुम्ही, हे पिवळ्या फुलांचं झाड आहे आणि जाई आहे ही फुलांची. तर याला छोटे छोटे पिवळे फुलं येतात, तर हे समोर येणारच आहेत, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे समोर. तर इथे बघू शकता झाडं लावून आपले चालू आहेत. तर हे आली होती तेव्हा बरेच दिवस आम्ही कुंड्यामध्ये हे प्लांट ठेवले होते आणि आता सगळं ओके झाल्यानंतर, म्हणजे आम्ही शिफ्टिंग वगैरे केल्याच्या नंतर इथं आता ते झाडं लावणं चालू आहेत. हे शिफ्टिंग वगैरे झाल्याच्या नंतरचा व्हिडिओ शूट आहे हा. तर ही छोट्या छोट्या मी क्लिप काढून ठेवलेल्या होत्या, तर कधी वेळ मिळाला तसं मी शूट केलं होतं आणि काही माझ्या मिस्टरांनी करून ठेवल्या होत्या. तर हे आहेत तशाच, त्यामुळं मग टाकत आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, हे कलरिंग वगैरे केल्याच्या आधीचा शूट आहे, ह्या मागं पुढे होत आहे, सॉरी खरंच मनापासून. काय झालं?
मिरच्याची झाडं.
हे बोर मिरची आहेत, बोर मिरच्या.
बोर मिरच्या.
एकदम तिखट. तर मिरच्या वगैरे लावलेल्या आहेत. मिरच्या म्हणजे ते छोटे छोटे एकदम छोट्या बोर असते ना आपलं, तशा मिरच्या येतात त्याला आणि एवढ्या तिखट असतात ना, खूप तिखट असतात. तर त्या मिरच्याचे सुद्धा बी आणलेलं होतं आईने घरून, तर तेही लावलेलं आहे. म्हणजे त्याचं रोप काढलं आम्ही आधी आणि इथंच काढलेलं आहे रोप, तर ते लावलं आणि त्याच्यानंतर मग आले खिडकीवाले, कारण की खिडक्या बनवायला टाकलेल्या होत्या. आणि मग 2-3 दिवस म्हणजे आम्ही बिना खिडक्यांचंच झोपलेलो. आतमध्ये फक्त कलर मारलेला आहे, बाहेरचा कलर मारायचा आहे होता तेव्हा. तर तेव्हाचा हे शूट आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या तिन्ही खिडक्या व्यवस्थितपणे लागत आहेत आणि स्लायडिंगच्या खिडक्या बनवून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. आणि त्यांनी काय केलं, सगळ्या खिडक्या ओके आहेत, पण जे जाळीचं आहे ना ते त्यांनी पाठीमागं टाकलेली आहे. आणि आधी आम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहत होतो ती जाळी मधामध्ये होती, दोन्ही साईडच्या मधात होती काचाच्या, तर आता त्यांनी मागं टाकलेली आहे शेवटी. हा जो एक महिना आहे तो मधातला एक महिना आम्ही खूप कठीण काढलेला आहे, कारण की काम भरपूर होतं, शिफ्टिंग केलं, परत घरातलं सामान वगैरे व्यवस्थित लावणं, भांडी वगैरे व्यवस्थित लावणं, हे जे कामं होते, कलरिंग करणं बाहेरचं, भरपूर सारे कामं होते. तर हे काही शूट करताच नाही आलं. काय होतं, दोघंच जणं काम करणारे आहोत आणि दोघांमध्ये जर मी शूट करत बसले तर त्याच्यानंतर मग एडिटिंग असतं, परत बऱ्याचशा गोष्टी असतात आणि ते पोस्ट करणं असतं आणि वेळ मिळत नाही. मी मोबाईल घेऊन बसले किंवा मिस्टर मोबाईल घेऊन ते शूट करत बसले तर मग होत नाही, जमत नाही, मॅनेज होत नाही, कारण की दोघांनाच कामं करावं लागतं. तर इथे बघू शकता तुम्ही, आमचं खिडक्या वगैरे लावून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आलेलो आहो आम्ही लाईटचं सामान घेण्यासाठी, म्हणजे जे आपल्या लाईट फिटिंगचं सामान आहे ते घेण्यासाठी आलेलं आहो दुकानामध्ये. आणि एक महिन्यामध्ये मध्यंतरी एवढे कामं होते, लाईट फिटिंग करायची होती आणि ते बघू शकता तुम्ही एवढं बिल झालेलं आहे लाईट फिटिंगच्या सामानाचं, मटेरियलचं खूप जास्त. आणि गिझर वगैरे आम्ही सोबतच घेतलेलं आहे. गिझर कुठल्या कंपनीचं आहे तर गिझर आहे RR कंपनीचं. तर हे जे भाऊ आहेत दुकानवाले, तर हे खूप छान आहे स्वभावानी वगैरे. तर त्यांनी म्हणजे सगळं मटेरियल व्यवस्थितमध्ये लावून दिलेलं आहे, रेट वगैरे व्यवस्थित आहे. तर तुम्ही बघू शकता अक्षरशः एक पोतळी भरलेली आहे आपली मटेरियलनी. आणि हे गिझर वगैरे आणलेलं आहे. तर हे 10 लिटरचं आहे.
RR.
आणि तुम्हाला आमच्या दोघांची हालत बघून, म्हणजे माझी हालत बघून तुम्हाला कळालंच असेल, कारण की केस विचरायला सुद्धा टाईम नव्हता त्या वेळेमध्ये, मध्यंतरी एक महिना. तर असे कामं होते आणि भरपूर सारे कामं केले. तर सॉरी, मी ते नाही शूट करू शकले.
कस्टमर केअर नंबर आहे, काय प्रॉब्लेम आला डायरेक्ट कॉल करायचा, 48 तासात तुमचं सॉल्व्ह होऊन जाईल.
ओके.
10. आणि तुम्ही इथे बघू शकता मटेरियल घेऊन आलो. त्याच्यानंतर ते भाऊ आलेलेच होते, बसलेले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी सगळं मटेरियल वगैरे काढलेलं आहे आणि लाईट फिटिंगचं काम आपलं चालू झालेलं होतं. तर लाईट फिटिंगचं काम आपलं चालू होतं म्हणजे 4-5 म्हणजे 5-6 दिवस चालू होतं. तर ते शूट मला करताच नाही आलं, कारण की हा एकच क्लिप जी आहे लाईट फिटिंगची तर एवढीच माझ्याच्यानं करणं झाली, कारण की इकडं लाईट फिटिंग चालू होती आणि आमचे बाकीचे बाजूचे कामं चालू होते. बाकीचे कामं भरपूर होते. म्हणजे तुम्हाला काय सांगू, आम्ही अक्षरशः एक महिना काय केलं, जे सामान भरलेलं होतं पोतळ्यातलं भांडे तर मी अक्षरशः 15-20 दिवसाच्या नंतर खोललेली आहेत, कारण की बाकीचे सगळे राडा पडलेला होता, ते आवरणं होतं. तर ते आवरता आवरता 15 दिवस भांडे घासायलाच नाही मिळाले. 15 दिवस आम्ही रॅकाबाहेर ठेवायचा दिवस निघाला की आणि रात्र झाली की आतमध्ये घ्यायच्या भांड्याच्या पोतळ्या वगैरे जे भरलेल्या होत्या ते तशाच होत्या 20 दिवस. 20 दिवसाच्या नंतर आम्ही मग ते भांडे वगैरे माझ्या आईने घासले आणि तेही शूट करता नाही आलं, कारण की बाहेरचा कलर होता, भरपूर सारे कामं होते, ते मी तुम्हाला सांगूही शकत नाही. आता थोडं थोडं व्हिडिओमध्ये सांगणार मी तुम्हाला, तर एका व्हिडिओमध्ये तर पॉसिबल नाही. तर काय काय केलं तर तुम्ही इथे बघू शकता की आपलं आता पट्टीचे जे लाईट फिटिंग आहे ते चालू आहे. गिझर बसवायचं आहे. परत ही जी वायरिंग आहे तर ही आपण केलेली आहे. इन्व्हर्टरची वायर फिटिंग केलेली आहे. म्हणजे भविष्यात पुढं चालून जर आपल्याला इन्व्हर्टर बसवायचं असेल तर आपण बसवू शकतो. त्यासाठी आधीच ते वायरिंग घेतलेली आहे आम्ही आणि आधीच ते वायरिंग पूर्ण कनेक्शन करून घेतलेलं आहे. परत करताना परत नाही करता येत, कारण की एकदा वायर फिटिंग झाली की मग परत तेच काम परत होतं, त्यामुळे आधीच करून घेतलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.